महाराष्ट्रातील सेवाभावी संस्थांना सर्व बाजूंनी सक्षम करण्यासाठी गेली 32 वर्ष काम करणाऱ्या ज्येष्ठ समाजसेविका, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेत्या डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांनी हजारो संस्थांना एका छताखाली आणून दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी सेवाभावी संस्था प्रबोधन समितीची स्थापना केली. या समितीचे उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सामंत यांनी ज्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून माझ्या राजकीय जीवनाचा पाया तयार केला, त्या पद्धतीच्या महाराष्ट्रातील अनेक सेवाभावी संस्थांच्या समितीचे उद्घाटन माझ्या हस्ते झाले, याचा मला अतिशय आनंद होत आहे, असे गौरवपर उद्गार काढले. शासन स्तरावर सर्व सहकार्य दिले जाईल. तसेच सुनीताताई यांनी सर्व विभागातून राज्य कार्यकारिणी, प्रकोष्ठ समिती, प्रत्येक विभागाची एक समिती, जिल्हा समिती आणि तालुका समिती अशी रचना केली आहे. यामध्ये राज्य कार्यकारिणीमध्ये राज्याध्यक्ष म्हणून डॉक्टर सौ सुनीताताई काम पाहत आहेत, तर प्रकोष्ठ समितीची धुरा सौ शालिनीताई ठाकरे यांनी घेतली आहे. राज्य कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्षा अनिता तिपायले, सचिव लक्ष्मण डोळस, खजिनदार डॉक्टर सतीश जगताप, सहसचिव प्रताप पवार, प्रमुख सल्लागार भगवंत उर्फ बाळाभाऊ पाठक, डॉक्टर संजय पाटील, राज्य संपर्क प्रमुख संचित यादव, किशोर सावंत, नीता पांगुळ, उत्तम पाटील, नंदकिशोर हत्तीहंबीरे, राहुल व्यवहारे, अरविंद पवार, दिनेश भोईर, राज्य सदस्य कल्याणी कुलकर्णी, शरददादा उगळे, विनायक खानविलकर, दीपाली कुळे, जितेंद्र मेटकर, पराग घारपुरे, प्रवीण देवरे, महेश्वर तेटांबे, संजय बगे, सुनील फुलारी, संजय निर्मळ, विकास पाटोळे, भारती माळी, रोहिणी पवार अशी जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सौ शालिनीताई ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली प्रकोष्ठ समितीमध्ये उपाध्यक्ष किरणताई बढे, सचिव अनिता बोरस्ते, राज्य समन्वयक अमोल मोडक, निलेश सोनावणे, राज्य रोजगार जनसंपर्क प्रमुख प्रदीप सोनार, राज्य संपर्क प्रमुख सुजाताताई डेरे, संध्या कुलकर्णी, राज्य CSR संपर्क प्रमुख रवींद्र चंद्राते, राज्य सदस्य चंदाताई गान, संदीप परब, श्रेया तटकरे, सई संघाई, मिलिंद गान, महेंद्र सोभागे, दिलीप तांदळे, माधवराव पाटील, वैशाली म्हैसदुने, अनिल न्याहाळदे, प्रशांत खरे, प्रियंका समुद्र यांचा समावेश करण्यात आला आहे. याप्रसंगी सुनीताताई मोडक, सुजाताताई डेरे, बाळाभाऊ फाटक, डॉक्टर सतीश जगताप, लक्ष्मण डोळस, समीर चिघारे, राजू भाटरेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, शिल्पाताई सुर्वे, संभाजी काजरेकर, विनायक भुसारे पाटील, सुरेश भायजे, डॉक्टर प्रकाश भांगरत, सचिन माझळकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राज्य सदस्य शरद दादा उगळे यांनी केले.
ती भगवी शाल दिली, मी तशीच ठेवली. ती जर काढली असती तर काही लोक उद्या म्हणाले असते की भगवी शाल उदय सामंतनं काढली, त्याच्यामुळे तो हिंदू नाही, त्याच्यामुळे ते तशीच ठेवली. मला रत्नागिरीमध्ये काय काय करावं लागतं विनायकराव, तुम्हाला ज्याचं जळतं त्यालाच कळतं, त्याच्यामुळे जास्त मी काही बोलत नाही. कुणी किती उदय सामंतला पाडण्यासाठी मनसुबे रचले तर रत्नागिरीकर ते धुळीला मिळवतील, हा विश्वास त्या सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका सेवाभावी संस्थेतनं मोठा झालेला कार्यकर्ता म्हणून.